काय आणलंयस तू डेकोरेशनचं? प्लास्टिकची झाडं. अरे, इको फ्रेंडली मूर्ती आहे ना माकडा. ब्रेन युजच नाही करायचं ठरवलंय का? तुला टेकच सांगितलेलं, तू एवढे मोठे खिळे घेऊन आलायस. काम रखडलंय त्याच्यामुळे. कापडाला एवढे मोठे खिळे लावणार आहेस का? परत मम्मी म्हणेल सणासुदीच्या वेळी भांडत बसता. चेंज करून आण.
तो आज पहिला दिन, पहिली आरती फिक्स आहे.
शाणपणा करू नको हा जास्त. गर्लफ्रेंडला फ्रेंड बनवून आणणार, सॉफ्ट लॉन्च करणार, ती पण लगे मोदक बनाने में मदत करू आंटी आपको? सांगे ना मी मम्मीला. मम्मी, तू याला समजावून ठेवा, पहिल्या दिवसाची पहिली आरती तो घेईल बोलतो. तिथीनुसार बड्डे कोणाचा असतो? दरवर्षी आरती कोण घेत? तू नको शिकवूस, आधी आरत्या पाठ कर. फळीवर वंदना, दर्शन म्हात्रेमान, सुख हरता दुःख हरता. बावळट. यावेळी 10 दिवसाचा प्रसाद आत्ताच ठरवून ठेवू. ते साखर फुटाणे नको आणू. हे बघ रे, आणलंय काढून. अरे, तू पण आलायस? हे सपोर्टला खाली ओढण्या लावायला. काय बोलतो, झालं पण तुमचं डेकोरेशन? आमच्याकडे मी एकटीच येणार आहे करायला. तुझा मित्र काय कामाचा नाही. बघितलंस ना, आता एवढं जड हे मी उचलून आणलं. मम्मी, हे बघ, ही साडी बॅकड्रॉपला लावायला आणलेली, तो ओढणा लावलाय त्याने. मित्राने लावलेला म्हणजे तुला सांगून गेलेली ना मी जाताना. मित्राच्या घरचं डेकोरेशन आहे का? आधी 1.5 दिवसाच्या गणपतीला जाऊ, मग 5 दिवसाच्या, मग 10 दिवसाच्या. आणि दुसऱ्या दिवशी माझे फ्रेंड्स येणार आहेत, तर बाकीच्यांनी दुसऱ्या दिवसानंतर बोलवा. चिक्क मोत्याची माळ, टन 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 टडन टडन टडा टडा टन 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 टडन टडन टडा डडा डन डडन.